Lok Sabha निवडणुकीच्या निकालापूर्वीच इंडिया आघाडी नियोजित प्लॅनिंगची तयारी करतीये. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिल्लीत इंडिया आघाडीच्या घटक पक्षांची ही बैठक बोलावली आहे. या बैठकीसाठी प्रमुख नेत्यांना निमंत्रण पाठवलं गेलं होतं. निवडणूक निकालाच्या नंतरच्या रणनीतीवर या बैठकीत चर्चा होतीये. ही बैठक केवळ एकमेकांमध्ये सुसंवाद ठेवण्यासाठी नव्हे, तर नवीन मित्रांना आघाडीत घेण्याच्या रोडमॅपवर चर्चा सुरू आहे. पंतप्रधान पदासाठी महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे यांच्या नावाची चर्चा आहे. इंडिया आघाडीतील बहुतांश नेत्यांची ठाकरे यांच्या नावाला पसंती आहे. इंडिया आघाडीला पंतप्रधान पदावर सहमती बनवण्याआधी नवीन मित्रांना सोबत घेण्याची गरज आहे, कारण सरकार बनवण्याच्या स्थितीत नंबर गेममध्ये ते मागे राहता कामा नये. इंडिया आघाडी अशा नव्या मित्रपक्षांच्या शोधात आहे जे कुठल्याही आघाडीचा भाग नाहीत. त्याशिवाय एनडीएतील काही मित्रपक्षांनाही आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न असू शकतो. केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार बनण्याची स्थिती आली तर एनडीएतील काही पक्ष भाजपपासून वेगळे होऊ शकतात. 2024च्या निवडणुकीत बंगालमध्ये टीएमसी, तेलंगणात माजी मुख्यमंत्री केसीआर यांचा बीआरएस, ओडिसा येथे नवीन पटनायक यांचा बीजेडी, आंध्र प्रदेशात जगनमोहन रेड्डींचा वायएसआर काँग्रेस, असदुद्दीन ओवेसी यांचा एआयएमआयएम, पंजाबमध्ये सुखबीर सिंग बादल यांचा अकाली दल, हरियाणात जेजेपी हे पक्ष सध्या कुठल्याही आघाडीचा भाग नाहीत. त्या व्यतिरिक्त तमिळनाडूत एआयडीएमके आणि उत्तर प्रदेशात बसप स्वबळावर निवडणुकीत उतरलेत. ममता बॅनर्जींना सोबत आणण्याची जबाबदारी अखिलेश यादवांना, केसीआरला आणण्याची जबाबदारी केजरीवाल आणि अखिलेश यादव यांच्यावर, तर शरद पवार यांना वायएसआर काँग्रेसचे प्रमुख जगनमोहन रेड्डी यांना इंडिया आघाडीत आणण्याची जबाबदारी दिली जाऊ शकते. त्यामुळे इंडिया आघाडीनं नव्या मित्रांना सोबत घेण्याचं प्लॅनिंग केलंय. काँग्रेसच्या नेतृत्वात होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला शरद पवारांपासून अखिलेश यादव, तेजस्वी यादव, मेहबूबा मुफ्ती, फारुख अब्दुल्ला, तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टॅलिन, झारखंडचे मुख्यमंत्री चंपई सोरेन, कल्पना सोरेन आणि आपचे अरविंद केजरीवाल उपस्थित राहणार आहेत. Bureau report, Maharashtra news 24.